गुरुच्या परिस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. आज गुरुपौर्णिमेनिमित्त भंडारकवठे येथील श्री दत्त मंदिरात इरण्णा शास्त्री चिक्करुगी यांचे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यावर प्रवचन झाले व दत्तपालखीचे परिक्रमा करण्यात आले. भंडारकवठे येथील श्री दत्त मंदिरात गेले अनेक वर्षापासून आध्यात्मिक व सामाजिक कार्य चालू आहे. यावेळी मोरेश्वर पाटील, स्वामी समर्थ ग्रंथ पारायणकार पंडित पाटील, यशवंत शास्त्री, विजय बिज्जर्गी, बसवंत पाटील, राजकुमार बिज्जर्गी व दत्त मंदिर सेवेकरी भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाने सांगता केली. प्रतिनिधी Maharashtra 24 Taas, भंडारकवठे.